Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी मी हिरवी चटणीची मस्त पुदिन्याची डाळीची मस्तपैकी एक रेसिपी चटणी दाखवणार आहे, रेडीमेडची मस्तपैकी कबाब. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज तुम्हाला मस्तपैकी पुदिन्याची चटणी, हिरवी मिरची मस्तपैकी तुम्हाला मी नवीन रेसिपी एक चटणीची दाखवणार आहे. त्याच्याबरोबर मी स्टार्टर घेणार आहे. हे मी रेडीमेड स्टार्टर आणले कबाबचं, चिकनचं. हे नुसतं आपल्याला शालो फ्राय करायचं आहे. पहिलं सर्वात आधी आपल्याला चिक म-, मस्तपैकी आपल्याला चटणी करून घ्यायची आहे. इथे मी ना पुदिना घेतलेला आहे अर्धा, कोथिंबीर घेतलेली आहे, चिंच घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये भाजलेली डाळ घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ. तर सर्वात पहिले आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पहिली चटणी वाटून मस्तपैकी चटणी आता काढून घेतलेली आहे छान मस्त, चिंच पण टाकून घेतलेली आहे. तर ही चटणी एका साईडला ठेवून आता मस्त आपल्याला हे जे शालू फ्राय करून घ्यायचे. हे बघा, आता मी पॅन ठेवलेलं आहे एका साईडला, गॅस चालू करून घ्यायचा आपल्याला. गॅस चालू करून घेते, थोडं तेल टाकून घ्यायचं आपल्याला त्याच्यामध्ये. तेल टाकून घेते मी आता याच्यामध्ये. थोडंच पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे मी कबाब काढून घेतलेले एका प्लेटमध्ये. आता हे जे आपल्याला असे क्यूब करून घ्यायचे छोटे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला खाता येईल. एकाचे आपल्याला दोन करून घ्यायचे. हे बघा, आता मस्त आपलं पॅन गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मस्त कबाब टाकून घ्यायचे. एक साईड आपल्याला मस्त बारीक गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे.
नाही, घाण झालं ते काढ. दुसरं घेऊ नको, दुसरे घाल.
एक साईड आता आपल्याला मस्तपैकी नरम झाले आता याच्या तेलामध्ये. आता आपल्याला एक साईड अजून चांगली शेकून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी आता एक साईड आपले ब्राऊन झालेले आहेत आणि मस्त त्याला तेल पण छान असं बाजू बाजून झाले, कारण तेल जास्त लागत नाही. आता आपले झालेले कबाब एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका साईडला काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये.
हे बघा, मस्तपैकी आपली हिरवी चटणी पुदिन्याची मस्त डाळ टाकून मस्त नवीन तुम्हाला एक मी चटणीची रेसिपी दाखवून मस्तपैकी असं रेडीमेड आणून आपले कबाबचे मस्तपैकी असे आलू फ्राय झालेले आहेत आणि मस्त आपली डिश झालेली आहे लवकरात लवकर. बघा, तुम्हाला रेसिपी कशी वाटली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.